बुद्धिमान sasa आणि शिकारी कुत्रा. एक हिरव्या गर्द जंगलात एक गोडसा पांढरा शुभ्र ससा राहत होता. तो रोज सकाळी उठून गवत खायचा, फुलांमध्ये खेळायचा आणि आनंदाने उड्या मारत फिरायचा. जंगलातील इतर प्राणी त्याला खूप आवडायचे, कारण तो नेहमी हसतमुख आणि खुशीत असायचा. एके दिवशी जंगलात बाहेरून एक शिकारी कुत्रा आला. तो जोरजोरात भुंकत होता आणि खूप भुकेला होता. अचानक त्याने सशाला पाहिलं आणि लगेचच त्याच्या मागे धावू लागला. सशाने कुत्र्याला पाहताच भीतीने थरथर कापायला सुरुवात केली, पण लगेचच त्याने स्वतःला शांत केलं. तो मनात म्हणाला, जर मी फक्त पळतच राहिलो तर हा कुत्रा मला नक्की पकडेल. माझा वेग जरी जास्त असला तरी ह्याची शक्ती जास्त आहे. ह्याला आता बुद्धी वापरावी लागेल. ससा इकडे तिकडे पाहू लागला. त्याला जवळच एक काटेरी झुडूप दिसले. त्या झुडपात बारीक वाटा होत्या, जिथून फक्त छोटे प्राणी जाऊ शकत होते. ससा पटकन तिकडे धावला आणि झपाट्याने झुडपात उडी मारली. कुत्र्यानेही त्याच्यामागे धावायचा प्रयत्न केला, पण तो झुडपात शिरताच काट्यात अडकला. काटे त्याच्या अंगाला टोचले, तो कुरकुरू लागला. तो आत जाऊ शकला नाही आणि खूप प्रयत्न करूनही थकून बसला. काही वेळाने तो कुत्रा निराश होऊन तिथून निघून गेला. ससा झुडपातून बाहेर आला. तो आनंदाने उड्या मारत म्हणाला, शक्ती मोठी असली तरी तिच्यापेक्षा बुद्धी जास्त महत्त्वाची असते. अडचण आली की घाबरायचं नाही. शांत राहून विचार केला तर उपाय नक्की सापडतो.